स्वागत है अपने चैनल पर एक बार फिर से. तो आज का जो हमारा ये लेक्चर है वो क्लास 10 के स्टूडेंट्स के लिए. क्लास 10th का आपका मराठी का पेपर है. उद्या मराठीचा पेपर असल्यामुळे आता मी तुम्हाला दाखवणार आहो मराठीचा बोर्ड आन्सर शीट, मराठीची बोर्ड आन्सर शीट. हा झालेला पेपर आहे 2023 मध्ये. 2023 मध्ये मराठीचा पेपर झाला होता आणि ही मुलगी आहे सिद्धी वाघमारे, लातूरची. हिला 78 गुण मिळालेले आहेत, 78 मार्क्स. ठीक आहे, 80 मधून. तर बघा पेपर कसा लिहायचा आहे. मराठीचा पेपर लिहिताना तुमचा जे आहे व्याकरण खूप छान पाहिजे. प्रश्न क्रमांक 1 इथे टाकायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर विभाग 1 गद्य, बघा इथे विभाग 1 गद्य असा एक बॉक्स बनवायचा आहे, त्याला पेन्सिलने अंडरलाईन करायचा आहे. नंतर आपले उपप्रश्न टाकायचे बघा आणि मुद्दे सुद्धा लिहायचे आहे. बघा कसं लिहिलेलं आहे त्यांनी, तिने खूप छान पेपर लिहिलेला आहे. आणि जिथे तुम्हाला अंडरलाईन करायचे आहे तिथे पेन्सिलनेच करा, ठीक आहे, अधोरेखित करून ठेवा, कारण की जेव्हा व्हॅल्युअर पेपर चेक करणार तेव्हा त्याच्या लक्षात लगेच येणार. आणि तुमचं ही पद्धत पण छान असायला हवी, कारण की भाषेचा पेपर असल्यामुळे तुमचं तिथे व्याकरण खूप जास्त मॅटर करते आणि तुमचं हस्ताक्षर, ठीक आहे. बघा इथे साईन करायचे तुम्हाला, सही इथे आणि इथे सुपरवायझरची साईन राहणार, ते नंतर केल्या जाते. हँडरायटिंग छान ठेवायची आहे, सोबतच कुठल्याही प्रकारची खोडताड नाही करायची आहे. खोडतोड जर केली तर तुम्ही एकच क्रॉस करून द्यायचा आणि पुढे नेक्स्ट पेजवरती जायचं. बघून घ्या किती छान लिहिलेलं आहे. प्रस्तुत प्रश्न गोष्ट अरुणिमाची या पाठातून, तर हे बघा याला अधोरेखित करायचं आहे, ठीक आहे. ज्या पाठातून घेतलेला आहे त्याला अधोरेखित करायचं आहे आणि असं पॅराग्राफ मध्ये लिहायचं आहे, राईट. अपठित गद्य म्हणजे नॉन टेक्स्च्युअल पॅसेज, ठीक. असं प्रेझेंटेशन ठेवायचं आहे तुम्हाला तुमच्या बोर्ड पेपरचा. उद्या जो पेपर देणार आहे तुम्ही, तुमचा पहिलाच पेपर आहे. विभाग 2, असं दोन विभाग 2 टाकायचा आहे, पद्य विभाग, आणि नंतर प्रश्न क्रमांक 2 अ. बाकी सर्व याच पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे.
हे असे कॉलम करायचे आहे. कवितेची संकल्पना, संकल्पनेचा अर्थ, सिस्टमॅटिक लिहायचं आहे. ओव्हर राईट नाही करायचं आहे कुठे पण, ओव्हर रायटिंग नाही पाहिजे. लँग्वेजचा पेपर खूप छान दिसला पाहिजे तुमचा, तेव्हाच मार्क्स येणार तुम्हाला. नेक्स्ट, भरत प्रस्तुत कवीचे कवी बघा असा बॉक्स बनवायचा आहे. मोरोपंत, प्रस्तुत कवितेचा विषय, सज्जन व्यक्तींची संगत, मग आवडण्याची व न आवडण्याची कारणे, अर्थ सौंदर्य, काव्य सौंदर्य, भाषिक वैशिष्ट्ये. विभाग 3 बघा असे विभाग टाकायचे तुम्हाला, ठीक आहे. विभाग 3 स्थूल वाचन, मग तेच पुन्हा प्रस्तुत प्रश्न बाल साहित्यिका गिरिजा कीर या पाठातून घेतलेला आहे. पुन्हा इथे अंडरलाईन करायचं आहे. 3 मार्क्स मिळाले. पेपर तसा खूप छान लिहिलेला आहे आणि ज्यांचं हँडरायटिंग राहणार छान त्यांचे मार्क्स वाढतेच पेपरमध्ये. मराठी, हिंदी आणि इंग्लिश इथे तुमचं ग्रामर आणि तुमची हँडरायटिंग मॅटर करते, ठीक आहे. सोबतच उत्तरे तुम्ही कसे लिहित आहे ते पण बघा. या पेपरमधून तुम्हाला शिकण्यासारखं बरंच काही आहे बघा. त्यानंतर इथे समानार्थी शब्द डोळा, नयन, वृक्ष, तरू, वास्तव, विरुद्धार्थी अवास्तव, सोय, गैरसोय. आता विभाग 5 उपयोजित लेखन म्हणजे तुम्हाला पत्रलेखन, ठीक आहे. ते मागणी पत्र लिहिलेलं आहे, जसे इथे दिनांक, प्रति, नंतर विषय, इथून चालू झाला महोदय पासून आपला लास्टमध्ये पुस्तकांची यादी, पुस्तकाचे नाव आणि किती पुस्तके पाहिजे तुम्हाला प्रति त्याची. लास्टमध्ये इकडे एंडिंग करायची आहे तुम्हाला आपला कृपाभिलाषी, मग त्याचा पत्ता, ईमेल आणि मोबाईल नंबर असं टाकायचा आहे. मोबाईल नंबर पूर्ण द्यायचा नाही, ठीक आहे. त्याचा 10 अंकी क्रॉस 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 करून द्यायचा आहे. नंतर बघा यातले ॲडव्हर्टाइजमेंट हे अशा प्रकारे दाखवायचं आहे. जसं आपल्याकडे पॉम्पलेट जर आलं तर पॉम्पलेटमध्ये माहिती आहे ना तुम्हाला कसं दिलेलं असते, ठीक आहे, वैशिष्ट्ये वगैरे, तर तेच करायचं आहे. लास्टमध्ये संपर्क क्रमांक आणि ठिकाण.
नंतर आहे जागतिक महिला दिनानिमित्त शाळेत माता पालक मेळावा, म्हणजे न्यूज रायटिंग, ठीक आहे, न्यूज आर्टिकल. तर हे आहे बघा, छान लिहिलेलं आहे आणि 5 मार्क्स मिळाले आहे. त्यानंतर वैचारिक मध्ये प्रश्न क्रमांक 5 ई, प्रदूषण एक समस्या. आणि तुम्हाला किती लिहायचं आहे तर 2 पेजेस लिहिलं सफिशियंट आहे. 8 मार्क्स तरी 7.5-8 मार्क्स मिळून जाणार. त्यात सर्व मुद्दे तुमचे कव्हर झाले पाहिजे, ठीक आहे. सर्व मुद्दे कव्हर करायचे आहे तुम्हाला आणि तिथे काहीतरी 4 लाईन्स आल्या पाहिजे बघा इथं असं लास्टमध्ये, आणि याला पेन्सिलने अंडरलाईन करायचं आहे, ठीक आहे. पेन्सिलने अंडरलाईन करा. तर हा मराठीचा पेपर, ठीक आहे. तर असा तुम्हाला पेपर लिहायचा आहे मराठीचा. प्रत्येकाला 90च्या वर गुण आले पाहिजे, ठीक आहे. तर या पेपरमध्ये आहे 78 म्हणजे 98 मार्क्स टोटल. चला, all the best for your board exam. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन व्हिडिओज येत राहणार आणि असेच बोर्ड पेपर सोल्युशन पण हिंदी, इंग्लिश बाकी सब्जेक्टचे पण येणार आपल्या चॅनलवरती. सोबतच मॅथ्स 1, मॅथ्स 2 आणि सायन्स 1, सायन्स 2 चे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, त्याची महारिव्हिजन लेक्चर्स येणार आहे, ठीक आहे. तर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर पण करा.